विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर D C X W F E V U H G T S हे क्रमानं अक्षर समूह दिलेले आहेत आणि या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अक्षर समूह येईल, L K P O J I R Q A V Y Z L M R S हे शोधायचं आहे. आणि मग नेहमीप्रमाणे आपल्याला या ए बी सी डीचा या उदाहरणासाठी कसा उपयोग होतोय बघा. खूप सोप्या पद्धतीने उत्तर आपल्या निघतंय. या प्रश्नाचं उत्तर काढत असताना आपण पहिला अक्षर समूह जर नीट बघितला तर इथं बघा डी सी एक्स डब्ल्यू असा एक बॉक्स तयार झाला आहे. त्याच्यानंतर दुसरा अक्षर समूह बघा एफ ई व्ही यू असा झाला झाला आहे. त्याच्यानंतर तिसरा अक्षर समूहाचा बघा एच जी टी एस असा झालेला आहे. म्हणजे चौथा अक्षर समूह हा असा असणार आहे जो की जे I R Q असेल, पर्याय क्रमांक दोन. याच प्रश्नाचं उत्तर आपण आणखीन वेगळ्या पद्धतीने सुद्धा काढू शकतो. ते कसं बघा, डीचा नंबर आपण लिहून काढूया. डीचा नंबर जर आपण लिहिला तर तो चार आहे. त्याच्यानंतर सीचा नंबर लिहिला तो तीन आहे. त्याच्यानंतर आपण एक्सचा नंबर लिहिला तो चोवीस आहे आणि डब्ल्यूचा नंबर लिहिला तर तो तेवीस आहे. आता पुढच्या अक्षर क्रमांचे नंबर लिहून काढूया. एफचा नंबर आपल्याला सहा आहे, ईचा नंबर आपल्याला पाच आहे, व्हीचा नंबर आपल्याला बावीस आहे आणि यूचा नंबर आपल्याला एकवीस आहे. त्याच पद्धतीनं या अक्षर समूहाचे नंबर लिहून काढूया. एचचा नंबर आठ आहे, जीचा नंबर सात आहे, टीचा नंबर वीस आहे आणि एसचा नंबर एकोणीस आहे. आता यात जर आपण बघितलं तर पहिला अक्षराचा क्रमांक हा दोन न वाढलाय, चारचं सहा, सहाचं आठ, म्हणजे पुढच्या अक्षर समूहातलं पहिलं अक्षर हे दहाव्या क्रमांकाचं असेल, जे की जे असणार आहे आणि जे न सुरू होणारा पर्याय आपल्याकडे एकच आहे. तरी पण आपण पुढे जाऊन जेचा नंबर लिहिला, पहिलं अक्षर आपलं जे आलं. त्याच्यानंतर आपण या अक्षर समूहाचा विचार करू, तीनचं पाच झाले, पाचचं सात झाले, म्हणजे इथं पण दोन न वाढले, म्हणजे पुढचं अक्षर जे दोन क्रमांक असणार आहे ते नऊ नंबरचं असणार आहे अधिक दोन केल्यानंतर, जे की आय आहे, म्हणजे जे झालं आय झालं. आता आपण तिसऱ्या अक्षराकडे बघणार आहोत. चोवीस, बावीस, वीस, दोन दोन न कमी झाले, वीस प्रश्न दोन न कमी झाल्यावर अठरा, जे की आर आहे. त्याच्यानंतर आपण चौथ्या अक्षराकडे बघतोय, तेवीस, एकवीस, एकोणीस, दोन न कमी झाले म्हणजे पुढचं अक्षर सतरा नंबरचं असणार आहे, जे की क्यू आहे. म्हणजे आपला पर्याय क्रमांक जे I R Q दोन नंबरचा हा दोन्ही पद्धतीनं बरोबर आहे.